नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत लग्नाच्या पंक्तीत भेटतो तसा थंडगार असा मठ्ठा. हा थंडगार मठ्ठा जर आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवला तर बाहेरून घरातील मंडळी आली की आपण उन्हातून आल्या आल्या लगेच त्यांना हा थंडगार मठ्ठा देऊ शकतो. आणि उन्हातून आल्या आल्या थंडगार मठ्ठ्याचा ग्लास जर कोणी हातात दिला तर ते सुख काही वेगळंच असतं. चला, असाच हा थंडगार आणि अतिशय चविष्ट असा मठ्ठा आपण बनवणार आहोत. अगदी सेम लग्नाच्या पंक्तीत जसं भेटतो त्याच चवीचा हा तयार होणार आहे. यासाठी मी इथे साधारण 1 लिटर ताक घेतले. हे ताक घरचं आहे, परंतु अजिबातही आंबट नाही आहे. कमीत कमी आंबट ताक घ्यायचं. जर हवं असेल तर रात्री तुम्ही दही लावू शकता आणि त्या दह्याचा सकाळ मठ्ठा करू शकता. म्हणजे रात्री एखाद्या कोमट दुधामध्ये, अर्धा लिटर कोमट दुधामध्ये एक 3 ते 4 चमचे विरजनाचे घालायचे आणि ते तुम्ही बाहेर गॅसच्या ओट्यावर ठेवू शकता. सकाळपर्यंत अगदी छान असं दही लागतं. ताजं लावलेलं दही आणि त्यापासून बनवलेलं ताक आणि मठ्ठा अतिशय फ्रेश अशी चव देतात. चला, आता ताक इथं मी बाजूला ठेवले, तोपर्यंत एक वाटण करून घेतोय. त्यासाठी 4 ते 5 आल्याचे तुकडे, 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडासा पुदिना आणि 1 ते 1.5 चमचा साखर, हे सगळं मिक्सरला छान वाटून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मी ह्याच्यामध्ये पाणी घातलं आहे, कारण ह्याचं आपल्याला पाणी या मठ्ठ्यामध्ये, या ताकामध्ये आपल्याला घालायचं आहे. कारण ही चटणी जर तुम्ही डायरेक्ट वाटण जर तुम्ही डायरेक्ट घातलं तर ते मठ्ठा पिताना दाताखाली येऊ शकतं. त्यामुळे हे आवर्जून आपण याचं पाणी आपल्या ह्या ताकामध्ये घालणार आहोत. मिक्सरचं भांडं स्वच्छ सगळ्या बाजूनी पाण्याने धुवून घेतलं आहे आणि आता हे पाणी आपण या मठ्ठ्यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही हवा असेल तर ताकामध्ये डायरेक्ट ही वाटलेली पेस्ट टाकायची आणि नंतर ताकही आपण गाळू शकतो. तसं केलं तरीही चालेल, परंतु मी अगोदरच गाळून घेते. चमच्याच्या साह्याने त्याचा पूर्ण अर्क काढून घेते, कारण पूर्ण फ्लेवर आपल्याला आपल्या ताकामध्ये या सगळ्या गोष्टींचा हवा आहे. आता हे सगळं छानपैकी गाळून घेतलं की ताकामध्येच चमचा चाट मसाला आणि 1 चमचा भाजलेली जिऱ्याची पूड घालायची. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ घालून घ्या. जिऱ्याची पूड या मठ्ठ्यामध्ये आवर्जून घाला, कारण जिऱ्याच्या पुडीमुळे आणि या चाट मसाल्यामुळे आपल्या मठ्ठ्याला अगदी लग्नाच्या पंक्तीत जसा मठ्ठा भेटतो तशी चव येणार आहे. चला, आता त्याचबरोबर एकदा टेस्ट करायचं आणि साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. मी परत एकदा 1 चमचा साखर घातली आहे, कारण तुमचं ताक कितपत आंबट आहे, कितपत कमी आंबट आहे त्यानुसार किंवा तुम्हाला किती मठ्ठा गोड आवडतो त्या प्रमाणामध्ये साखर तुम्ही घालू शकता. या ठिकाणी अख्खी साखर घालण्याऐवजी पिठी साखर घातली तरीही चालेल, ती लगेच विरघळली जाईल. आता मी अख्खी साखर घातली होती, त्यामुळे मी चमच्याने थोडंसं ढवळून छानपैकी ती विरघळवून घेतली आहे. आणि मठ्ठा परत एकदा टेस्ट करायचा, तिखट, मीठ, साखर अगदी व्यवस्थित आहे की नाही ते बघायचं. त्याचबरोबर मी यामध्ये पुदिन्याची पानंही कट करून घातलेत. पुदिन्याच्या पानांमुळे देखील या मठ्ठ्याला अगदी फ्रेश अशी चव येते. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या मठ्ठ्याची चव कितीतरी पटीने जास्त वाढते. मठ्ठा बघायला सोपा आहे, प्यायला तर अतिशय छान लागतो, परंतु बऱ्याच वेळेला बनवताना परफेक्ट अशी टेस्ट आपल्याला जुळत नाही. या छोट्या छोट्या गोष्टी वापरून परफेक्ट असा हा तुम्ही लग्नाच्या पंक्तीतला मठ्ठा बनवू शकता. आजची ही साधी सोपी मठ्ठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आपल्या शुभज्योत रेसिपीज या चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
कारण अशाच नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत घेऊन येत असते, जेणेकरून तुमचा प्रत्येक पदार्थ पहिल्याच प्रयत्नामध्ये परफेक्ट असा व्हावा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. धन्यवाद.